जत तालुक्यातल्या डफळापूरमध्ये खड्ड्यातील रस्त्यांच्या विरोधात डफळापूरमध्ये सामाजिक कार्यकर्ते हनुमंत कोळींचा दंडवत आंदोलन. जत तालुक्यातील डफळापूर येथे रस्त्यांच्या दुरावस्थेविरोधात अनोख्या पद्धतीने आंदोलन करण्यात आले. सामाजिक कार्यकर्ते हनुमंत कोळी यांनी थेट खड्ड्यांच्या रस्त्यावरून दंडवत आंदोलन करत सगळ्यांचं लक्ष वेधलं आहे. डफळापूर गावातील अंतर्गत रस्त्यांची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झालेली आहे. मात्र ग्रामपंचायत आणि प्रशासनाकडून याकडे दुर्लक्ष करण्यात येत असल्याचा आरोप करत हनुमंत कोळी यांनी गावातील खड्ड्यातील रस्त्यावरून वाजत गाजत दंडवत घालून तातडीनं रस्ते करावेत अशी मागणी केलेली आहे.
त्यांनी ग्रामपंचायतीवर असताना रोजगार हमी योजनेतनं हा रस्ता मंजूर केला होता. साठ चाळीस हजार एसी होता, पण तेवढी कामं झाली नसल्यामुळे तीस लाखाचा निधी रिटर्न गेला. आता काही मंडळी जाऊन भेटून आले, मला काय त्याच्यावर टीका करायला काय नाही, पण आमचा हा पिटलाईनचा रस्ता झाला पाहिजे, त्यासाठी लवकरात लवकर रस्ता झाला पाहिजे. यासाठी शासनाचं लक्ष वेधण्यासाठी मी आज दंडवत आंदोलन डफळापूर अमोल संपाळ ते संतोष बंडकर मेडिकलपर्यंत दंडवत आंदोलन घातलेलं आहे. शासनाचं लक्ष वेधण्यासाठी हा रस्ता लवकरात लवकर व्हावा, जर नाही झाला तर ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन मी आंदोलन करणार आहे. आणि हा रस्ता कधी होणार आहे हा मला अधिकाऱ्यांनी सांगावे. इथं
आपल्याला हा रस्ता गोपीचंद पडळकर साहेबांनी त्यांच्या स्थानिक आमदार निधीतून हा रस्ता आमच्या आम्हाला करायला हस्तांतरित केला आहे. सत्तावीस तारखेला डीपीडीसी मधून ते निवेदन आम्हाला आलेलं आहे की अंदाजपत्रिके मागणीसाठी. सत्तावीस तारखेनंतर आम्ही ग्रामपंचायत डफळापूर यांना कागदपत्र मागणी केली, त्यांनी ते दिलेलं आहे. एकोणतीस तारखेला, तीस तारखेला या डिसेंबर तीस तारखेला आम्ही निवेदन म्हणजे का अंदाजपत्रक हे डीपीडीसीला दिलेलं आहे जिल्हा नियोजन. तर सध्या त्याची प्रशासकीय मंजुरीचं काम सुरू आहे. तेव्हा प्रशासकीय मंजुरी तांत्रिक मान्यता त्याची होईल, त्यानंतर कामाची वर्क ऑर्डर होईल, त्यानंतर आम्ही तात्काळ हा रस्ता करून घेऊ.
आता शुक्रवारी नारळ फोडणार आहेत, मंजुरी नाही तर नारळ कशी फोडणार ते सांगा मला. नारळाचं मंजुरी तर पाहिजे, मग बिगर मंजुरी नारळ फोडणार आहे का? लोकांना मग प्रशासन इलेक्शन खाली हे करणार आहे काय करणार ते कळू दे लोकांना जरा.
बोला.
असं व्हायला नको ना. अजून प्रशासन तांत्रिक वर्ण मंजुरी आहे कलेक्टरांची, पण ती परत टेंडर व्हायचं, ते लय प्रोसेस जास्त आहे. तोपर्यंत उद्घाटन एवढा घाट कशाला? शुक्रवारी आता आम्हाला समजणार शुक्रवार काय उद्घाटन करणार. तुम्ही तर काल प्रस्ताव पाठवलाय, SANGLI महानगरपालिका इलेक्शन आहे, अधिकारी सगळे कलेक्टर सुद्धा त्यात आहे. एवढं फास्ट आता होणार आहे का? तुम्हाला माहिती आहे आठ दिवसात जर काम झालं तर देशात एक नंबर येईल बघ आपलं रस्त्याचं काम. एवढं एवढं प्रेशर आपलं नाही. साधं ग्रामपंचायत कागद काढायला गेलं की आठ दिवस जाते, आणि इतर रस्त्याचं काम आहे तीस ते पन्नास लाखाचं काम आहे.
आता आमच्याकडं काय लागणार आहे ते कागदपत्र आम्ही दिले त्यांना, पण मंजुरी अजून झाली नाही म्हणून.
ती लोकांना समजलं पाहिजे. हा हा ते मंजुरी नाही तर मग लोकांना घाट काय बघ नारळ पडायचा म्हणजे पंचायत लोकांना व्यापाऱ्यांनी दिशाभूल करायचं तर करू नका का?
विषय माझा.
तरी पण सर, याला प्रोसेसिंग पूर्ण व्हायला किती दिवस लागतील?
तुमच्या अंदाज किती लागेल? आता तुम्ही वर पाठवलाय, आता आचारसंहिता लागणार, पण जिल्हा परिषद.
आम्ही दिलेलं आहे, पण जे काय ते मेराज ऑफिसला होते, त्याच्यावर आम्ही काय बोलू शकतो.
Bureau report, S B N Marathi, Jat.